संत जनार्दनस्वामी आश्रमाजवळ दुचाकी कंटेनरचा अपघात अपघातात एक ठार तर एक जखमी कोपरगाव शहरातील नगरमन्मड महामार्गावरील राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दनस्वामी महाराज समाधी मंदिराजवळ सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास शिर्डीच्या दिशेवरून येवल्याच्या दिशेने जाणाऱ्या एच आर अडोतीस एच दहा एकसष्ट या कंटेनरची एम एच सतरा ए एच दहा एक्केचाळीस या स्प्लेंडर दुचाकीला धडक बसल्याने दुचाकीवरील हाफिज रफीक शहा वय अंदाजे चौतीस राहणार येवला हे मयत झाले असून शिवाजी अर्जुन थोरात वय अंदाजे त्रेपन्न राहणार रुई तालुका राहता जिल्हा अहिल्यानगर हे जखमी झाले असून त्यांच्यावर एजीएस हॉस्पिटल येथे उपचार सुरू आहे यावेळी महामार्गावर वाहतूक ठप्प झाली होती या घटनेची माहिती शहर पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल वाय के सुंबे आणि महेश फड हे घटनास्थळी दाखल होत पंचनामा करत मयत हाफीज शहा यांचा मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आला असून कंटेनर चालक आणि कंटेनर पोलिसांनी ताब्यात घेत पुढील कारवाई शहर पोलीस करत आहे तसेच पोलिसांनी स्थानिक नागरिकांच्या मदतीने वाहतूक पूर्ववत केली आहे